नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत झालेल्या पराभवाने राज्य काँग्रेस पिछाडीवर पडलं. पक्षाला उभारी देण्यासाठी अनेक फेरबदल काँग्रेसमध्ये करण्यात आले, पण काँग्रेसला आता एक मोठा धक्का बसलाय. पुण्यातील कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांनी काँग्रेसला रामराम करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी आज पत्रकार परिषद घेत काँग्रेसमधील सदस्यत्वाचा राजीनामा दिला. त्यामुळे पुणे काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जातोय. आज संध्याकाळपर्यंत शिंदेच्या शिवसेनेत जाण्याचं फायनल करणार आहोत असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. मात्र पोटनिवडणुकीत भाजपच्या गडाला सुरुंग लावणाऱ्या धंगेकरांनी काँग्रेस सोडण्याची कोणती कारणं दिली आहेत हेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. मागच्या काही दिवसांपासून कसब्याचे माजी आमदार Ravindra dangekar काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देणार अशा बातम्या येऊ लागल्या आणि अशातच त्यांनी मुंबईत उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भेट देखील घेतली होती. त्यामुळे धंगेकर शिंदेंची साथ देणार असं बोललं जात होतं. मात्र वैयक्तिक कारणासाठी आपण शिंदे यांची भेट घेतली होती असं सांगून त्यांनी पूर्ण चर्चांना विराम दिला होता. मात्र काही दिवसातच मंत्री उदय सामंत यांनी धंगेकरांच्या मुलाच्या वाढदिवसाला उपस्थिती लावली होती. धंगेकर हे शिंदे सेनेत जाणार असं सांगितलं जात होतं, पण सोमवारी धंगेकरांनी पत्रकार परिषद घेऊन या बातमीला दुजोरा दिला. यावेळी त्यांनी काँग्रेस पक्षाचे व कार्यकर्त्यांचे आभार मानत आजपर्यंत दिलेल्या संधीबद्दल पक्षश्रेष्ठींचे देखील आभार मानले. पण राजकारणात कार्यकर्त्यांच्या भावना महत्त्वाच्या असतात असं म्हणत पक्ष सोडताना मला दुःख होत आहे असं वक्तव्य त्यांनी केलं. यावेळी शिंदेच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याचे देखील त्यांच्याकडून स्पष्ट संकेत देण्यात आले. मुख्यमंत्री Eknath Shinde व मंत्री उदय सामंत यांच्यासोबत माझं फोनवर बोलणं झालं. यावेळी त्यांनी आमच्यासोबत या, आमच्यासोबत काम करा अशी साथ मला घातली. आमच्यात चांगली मैत्री आहे, त्यामुळे आम्ही एकत्र काम करण्याचं ठरवलं आहे. आज रात्री सात वाजता मी Eknath Shinde यांना भेटणार आहे, त्यानंतर पुढील निर्णय होईल असं धंगेकरांनी स्पष्ट केलं. यामुळे धंगेकर शिंदे गटात जाणार हे आता पक्क झाले. पण अगोदर शिवसेना, मग मनसे आणि आता काँग्रेसमध्ये असलेल्या धंगेकरांना काँग्रेसने अनेक चांगल्या संधी दिल्या. काँग्रेसमध्ये प्रवेशानंतर त्यांना कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत तिकीट देण्यात आलं. त्यात त्यांनी भाजपला धूळ चारत विजय मिळवला होता. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोहोळांच्या विरोधात काँग्रेसकडून त्यांना तिकीट देण्यात आलं होतं. मात्र तिथे त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा कसब्यातून त्यांना संधी देण्यात आली. मात्र त्यांना पराभवाचा धक्का परत एकदा सहन करावा लागला. धंगेकरांनी काँग्रेस सोडण्याची काही महत्त्वाची कारणं सांगितली आहेत. पहिलं कारण म्हणजे अंतर्गत नाराजी. शहरातील काही नेत्यांची माझ्याबद्दल नाराजी असल्याचं त्यांनी सांगितलं. कसबा पोटनिवडणुकीत धंगेकरांना तिकीट दिल्यानंतर काँग्रेसचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता. आयात झालेल्या लोकांना पुणे लोकसभेत तिकीट दिल्यामुळे काँग्रेसमधील काही ज्येष्ठ मंडळी नाराज झाली होती. काही नेत्यांनी लोकसभेत धंगेकरांचं काम केलं नसल्याचं देखील बोललं जातं. धंगेकरांचा पक्ष सोडण्याचं दुसरं कारण म्हणजे पुणे महानगरपालिका. धंगेकर हे शिवसेना आणि मनसेकडून महानगरपालिकेवर नगरसेवक होते. एकेकाळी काँग्रेसची महापालिकेत मोठी ताकद होती, पण सध्या काँग्रेसचे फक्त सतरा नगरसेवक महापालिकेत आहेत. त्यामुळे त्यांना स्थानिक पातळीवर मोठा विरोध होतोय. या सर्व कारणांमुळे Ravindra dangekar यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपला राजीनामा दिलेला आहे आणि आता ते शिंदे सेनेमध्ये प्रवेश करणार आहेत.